Shivganganagar ward क्रमांक पन्नास इथं दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार ते सात वाजेपर्यंत माननीय भाजपा माजी महिला मोर्चा अध्यक्षा, भाजपा नेत्या, समाजसेविका, भावी नगरसेविका सौ सुजाताताई दिलीप भोयर यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात ज्येष्ठ पुरुषांसाठी छत्री वाटप व ज्येष्ठ महिलांसाठी बॅग वाटप आणि दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा साजरा करण्यात आला. त्यात शंभर दोनशे विद्यार्थी व सातशे ते आठशे ज्येष्ठ नागरिकांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री किसनजी कथोरे साहेब व भाजपा अंबरनाथ पूर्व मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष तरुण तडफदार नेतृत्व असणारे भावी नगरसेवक श्री विश्वजित गुलाबराव करंजुले पाटील व भाजपाचे कार्यकर्ते यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली आणि सहकार्य केलं आणि कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल आभार व नागरिकांनी खूप प्रतिसाद दिला. सौ सुजाताताई दिलीप भोईर यांचे खूप खूप आभार मानले. आशा देशमुख, सुशीला लेक, वाणी सौदामिनी पांडा, भावना मूर, पाणी वैशाली नलावडे, सुप्रिया कदम, रेश्मा भोईर, नवीना मांजरेकर, कविता रोटे, ज्योती गुरबानी, रोजलिन फर्नांडिस, मंजुदल कृष्णबा, आरती मेहता, रेखा राजगुरू, वृंदा अवसरे, रीना मोरे, संध्या बोरसे, सना शेख, फरजना शेख, मोहिनी भोगले, सुनीता चौधरी, अनिता सावंत, रुबीना शेख, रजनी सरिता सिंग, सुभद्रा भोगले, सुरेंद्रनाथ बंडा, करण खिलारे, विजय भोगले सर्व भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि सर्वांनी वेळात वेळ काढून कार्यक्रमात उपस्थितीत राहून कार्यक्रमाची शोभा वाढवल्याबद्दल धन्यवाद. असाच आशीर्वाद राहू द्या कायम आमच्यावर. आपली विश्वासू सौ सुजाताताई दिलीप भोईर, माजी भाजपा महिला मोर्चा अध्यक्ष, अंबरनाथ शहर.
पन्नास रुपये काढतात ते. पन्नास रुपयामध्ये ते आठवड्याला पार्टी करतात, इडली आणतात, काही स्नॅक्स असतो आणि सगळे मिळून करतात. काही जणांकडे ते पण नसलं तुम्ही मला सांगा, मी तुमचे पैसे तिथं भरेन. पण एक विरंगुळा म्हणून स्वतःचं शरीर आपण जपू शकतो, जे आज आपण डॉक्टरकडे, कारण की आता काय बोले, पैसे आपण कमवू शकतो पण शरीर कमवू नाही शकत. पैशाने सुद्धा आपण शरीर विकून घेऊ शकत नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करते की तुम्ही योगा करा. आज योग दिनाच्या सर्वांना मनापासून शुभेच्छा आणि सगळ्यांनी योगाला आवर्जून जा. प्रत्येकीने स्वतःसाठी वेळ अर्धा तास काढा. धन्यवाद. सगळे एवढं मोठ्या उपस्थित, सगळ्या मोठ्या उपस्थित तुम्ही इथे उभं राहिले, तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम मला तुम्ही देताय. खरंच मला मनापासून आनंद वाटला की माझे एवढे ज्येष्ठ नागरिक असो, माझ्या.
बंधू भगिनी असो, आमचे विद्यार्थी असो, तुम्ही मनापासून एवढ्या कमी वेळामध्ये मला बरं नसतं नव्हतं तरी सुद्धा तुम्ही एवढ्या चांगल्या मोठ्या उपस्थित इथे राहिले, मनापासून तुमचे आभारी आहे. आणि आत्ताच आमची बीजेपीची नवीन कमिटी तयार झाली. तसेच अंबरनाथ शहराचे नवीन शहर अध्यक्ष, डॅशिंग युवा नेतृत्व करणारे आपले विश्वजित करंजुळे साहेब यांना आता अंबरनाथ शहराचे नेतृत्व करण्याची जबाबदारी मिळालेली आहे आणि खूप छान आम्हाला तुमच्या नेतृत्वात काम करायला आवडेल. आणि खरंच साधं भोळं मुलगा वाटणार नाही शहराध्यक्ष, खूप छान आपल्याला लाभलेला आहे. आणि आता आपल्याला साहेबांना वेळ कमी असल्यामुळे मी जास्त बोलत नाहीये. जी जी तुमची कुठली कामं असतील ना, आपल्याला साहेब नाही बोलत नाही, तुम्ही कोणतेही प्रश्न घेऊन आपल्या ऑफिसला या. मी जरी नसलो तरी श्रुती असते, हे असतात, मला फोन मेसेज कधीही करा, मी तुमच्या सोबत असणार. फक्त तुमचा असाच आशीर्वाद मला राहू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की.
जागतिक युवा योगा दिन या देशाच्या पंतप्रधानांनी खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सगळ्यांना एक योगाच्या माध्यमातून जगामध्ये घेऊन जातात. आज तुम्ही पाहिलं असेल की दरवर्ष स्वतः पंतप्रधान योगाच्या कार्यक्रमामध्ये हजर असतात. आज विशाखापट्टणमला होते आणि त्यामुळं लाखोच्या संख्येने त्याच्यामध्ये नागरिक, विद्यार्थी सहभागी होतात. यावर्षी अजूनही एक वेगळं केलं आम्ही. बदलापूरची एक आमची योगा संस्था आहे. आपल्या विभागाचे म्हणजे राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याबरोबर ते आम्ही जोडलो गेलो आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या कॉलेज, सगळे विद्यार्थी त्यामध्ये सहभागी घेतले. सहा हजार कॉलेज आज विद्यार्थी सगळे त्यामध्ये सहभागी झाले होते. बदलापूरचा योगाचा पॅटर्न पूर्ण महाराष्ट्रभर गेला आणि त्याचा आज खऱ्या अर्थाने गेल्या पन्नास दिवस बदलापूरवरून ऑनलाईन आम्ही त्यांना सगळं प्रशिक्षण देत होतो. अंबरनाथ आपल्या सर्वांच्या तुमच्या लाडक्या सुजाताताई भोईर दरवर्ष ज्येष्ठांसाठी, विद्यार्थ्यांसाठी एक चांगला कार्यक्रम आयोजित करतात आणि मला आवर्जून बोलवतात आणि मलाही तुम्ही भेटण्याचा आनंद होतो. आणि त्याचमुळं या कार्यक्रमाला किती जरी धावपळ असली तरी पण मी या तुमच्या सगळ्यांच्या भेटीसाठी येण्याचा कधीच टाळण्याचा प्रयत्न करत नाही. तुम्ही सगळेजण मला भेटता हा मला आनंद आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला आज उपस्थित राहताना आनंद वाटतो. आपले नवनिर्वाचित अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, आपल्या सुजाताई ताई, आपले भोईर, खास करून उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपण सर्व ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, जमलेल्या बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे अंबरनाथ शहर बदलायलाच पाहिजे. बदलण्यासाठी जे जे काही मागण्या होतात त्या करणं हे आमचं कर्तव्य आहे. शिवगंगाला कुठेतरी एखादा हॉल व्हावा, या हॉलच्या बाबतीतली जी मागणी सुजाताताईंनी केली होती त्याला आपण वैशिष्ट्यपूर्ण मधून दीड कोटी रुपयाचा निधी देण्याचा त्याच्यामध्ये प्रयत्न करतोय आपण. फक्त एकच अडचण आहे की या भागामध्ये नगरपालिकेची जागा कुठली मोकळी आहे, रिझर्वेशन कुठं असेल ते पाहून त्याचं जर झालं तर पैसे देण्यासाठी मला काही अडचण राहणार नाही. निश्चितपणे शिवगंगाला एक
M R N construction interior decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.